होळी लवकरच जवळ येत आहे, तर होळी स्पेशल आपण बनवणार आहोत पुरणपोळी. तर पुरण न वाटता झटपट बनणारी पुरणपोळी आज आपण बनवूया. तर इथे मी घेतलेली आहे एक वाटी चणा डाळ. तर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे स्वच्छ निवडून. तर आता आपण धुवून घेऊया दोन पाण्याने. हाताने अशी चोळून घ्यायची आहे, म्हणजे ती पावडर वगैरे लावलेली असते ती निघून जाईल. तर अशा पद्धतीने आता आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण कुकरमध्ये ही डाळ शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये आता ही डाळ घालूया आणि मी तिकडे पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे. तर गरम पाणी आपण या कुकरमध्ये घालणार आहोत. तर डाळ शिजवताना गरम पाण्याचाच वापर करा, थंड पाणी इथे वापरायचं नाही. पाणी घातल्यानंतर इथे मी घातलेलं आहे थोडीशी हळद आणि एक चमचा तेल. तर आता आपण कुकरला शिट्ट्या करून घेऊया. चार पाच शिट्ट्या आपल्याला करायच्या आहेत. तर आता आपण बघूया डाळ शिजलेली आहे का. तर एक वाटी मी फक्त घातलेली आहे डाळ, मस्त अशी मऊसूत शिजलेली दिसते. तर आता आपण हातानेही चेक करून बघूया. तर दोन्ही बोटाच्या मध्ये आपण अशी डाळ पकडून बघूया स्मॅश पूर्ण होते का. तर मस्त अशी मऊसूत शिजलेली आहे. तर आपल्याला पुरण न वाटता पुरण बनवायचं आहे, त्यासाठी अशा पद्धतीने ही डाळ शिजवायची आहे. अगदी मऊसूत अशी विरघळली पाहिजे हातामध्ये बोटामध्ये घेतल्यानंतर, तेव्हाच आपलं पुरण न वाटता बनेल. तर आता आपण एका चाळणीवरती ही डाळ नितळून काढूया. तर या डाळीच्या पाण्याचं आपण नंतर आमटी बनवणार आहोत, तर ती बाजूला आपण काढून ठेवणार आहोत. तर या पाण्याला आम्ही येळवणी बोलतो. जी डाळ शिजून राहतं पाणी त्याला येळवणी बोलतो, म्हणजे येळवणीची आमटी. तर आता आपण इकडे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर दोन चमचे इथे मी तूप घातलेलं आहे. तर आता आपण शिजवून घेतलेली डाळ घालूया. तर बघू शकता पाणी सर्व मी काढून घेतलेलं आहे डाळीमधील. तर आता आपण नंतर गूळ घालणार आहोत. तर एक वाटी हरभरा डाळीसाठी मी इथे दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे गुळाचं. तुम्हाला कमी घालायचं असेल तर गूळ कमी घालू शकता, जास्त घालायचं असेल तरीही जास्त घालू शकता, पण हे परफेक्ट प्रमाण आहे एक वाटी डाळीसाठी. तर गूळ विरघळलेला आहे, तर गुळाचं पाणी झालेलं आहे. तर या गुळाच्या पाण्यामध्येच आपली डाळ पुन्हा एकदा शिजणार आहे छान अशी मऊसूत. तर कंटिन्यू आपल्याला असं हलवत राहायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही डाळ. तर आता पाणी आटत आलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही डाळ ही पूर्ण स्मॅश होत आलेली आहे. तर या स्टेजला आपण बारीक करणार आहोत. तर इथे मी स्मॅशर घेतलेला आहे. तर डाळ आपल्याला पुन्हा अशी चाळणीमध्ये घेऊन पुरण बारीक करायचं नाही, तर अशा पद्धतीने इथे आपल्याला स्मॅशरने स्मॅश करायची आहे, म्हणजे अशाच पद्धतीने ही बारीक करायची आहे. तर ही डाळ कशी बारीक होईल, तर आपण जेव्हा डाळ शिजवताना पूर्णपणे ती डाळ शिजली मऊसूत, तर अशा पद्धतीने ही डाळ मऊसूत बारीक होईल. तर स्मॅशरने पूर्णपणे स्मॅश केलेली आहे. गॅसवरतीच मी ही कढई ठेवलेली आहे, एका हाताने असं पकडलेलं आहे. जर तुमची कढई वेगळी असेल तर खाली उतरून तुम्ही स्मॅश करून पुन्हा गॅसवरती ठेवू शकता कढई आणि पुन्हा एकदा परतून घेऊ शकता पुरण. तर अशा पद्धतीने ही पूर्णपणे स्मॅश झालेली आहे. तर स्मॅश तेव्हाच होईल जेव्हा आपली डाळ चांगली मऊसूत शिजेल. डाळ जर चांगली शिजली नसेल तर ही स्टेप तुम्हाला येणार नाही. तर बघू शकता मेणासारखं हे पुरण झालेलं आहे. तर न वाटता अशा पद्धतीने मी हे पुरण बारीक केलेलं आहे. बघू शकता मी बोटामध्ये घेऊन दाखवलेलं आहे, पूर्णपणे स्मॅश झालेली आहे डाळ एक ना एक. तर अशा पद्धतीने हे पुरण बारीक करायचं आहे, झटपट बनते. पुरण तयार झाले कसे ओळखावे, तर चमचा असा वरती ठेवायचा आहे. चमचा जर पडत नसेल तर समजावे की पुरण आपलं तयार झालेलं आहे. तर इथे स्वादानुसार मी वेलची पावडर आणि बडीशेप पावडर आणि सुंठ पावडर घातलेली आहे. तर हे मिक्स करून घेऊया. तर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आपल्याला. तर हे मिक्स पूर्णपणे करून घेऊया. शेवटी आपल्याला पावडर घालायचे आहेत या वेलची, सुंठ, बडीशेप. तर वास मस्त येतो पुरणाला, मस्त सुगंध सुटतो पुरणपोळीचा. तर पूर्णपणे स्मॅश झालेली आहे. अजून जरा टेस्ट छान येण्यासाठी इथे मी तूप घातलेलं आहे दोन चमचा. असं वरतून पुरणामध्ये जर तुम्ही तूप घातलं तर खूप छान स्वादिष्ट मस्त अशी चविष्ट लागते पुरणपोळी. तर इथे आपलं मस्त बारीक न करता हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. तर पुरणाच्या चाळणीमध्ये बारीक न करता तुम्ही अशा पद्धतीने जर पुरण बारीक केलं कढईमध्ये स्मॅशरने तर पटकन आपलं हे पुरण बनतं. तर त्यासाठी आपल्याला डाळ चांगली शिजणं महत्त्वाचं आहे. तर ही एक ट्रिक नक्की वापरा, झटपट बनणारी पुरणपोळी आहे. तर मी हातामध्ये घेऊन दाखवलेलं आहे. तर हाताला कुठेही पुरण चिटकत नाही, म्हणजे आपलं हे पुरण परफेक्ट झालेलं आहे. गोळा पण मस्त तयार झालेला आहे. तर हे पुरणपोळीसाठी आपलं रेडी आहे. तर आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कणिक कशी मळावी पुरणपोळीसाठी तर तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर तीच ही कणिक आहे. तर त्याच कणकेपासून मी आता तुम्हाला पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. तर बघू शकता तारेसारखी अशी ही लांबते कणिक, म्हणजे ही कणिक आपल्या पुरणपोळीसाठी परफेक्ट आहे. तर छोटासा गोळा घेऊया, एकसारखा हा पिठात घोळवून आपण गोळा तयार करून घेणार आहोत. तर मऊसूत लोण्यासारखी अशी कणिक ही बनायला पाहिजे, तेव्हाच आपल्या पुरणपोळ्या मस्त ओटाने खाईल अशा मऊसूत बनतात. कणिक जर मऊसूत असेल तर पुरणपोळी आपली छान अशी मऊसूत बनते. तर कणकेपेक्षा आपल्याला पुरण जास्त घ्यायचं आहे. तर मी इथे गोळे करून घेतलेले आहेत. तर कणिक आणि पुरण सेम पाहिजे कन्सिस्टन्सी त्याची, तेव्हाच आपली पुरणपोळी मस्त अशी होईल. तर इथे आता पिठामध्ये घोळून अशी पारी बनवून घेऊया खोलगट. तर या पारीमध्ये आपण आता पुरणाचा गोळा ठेवूया. तर अशा पद्धतीने आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे पुरणपोळीचा. स्प्रेस करत करत आपल्याला हा गोळा बनवायचा आहे उंडा. तर एक्स्ट्रा जर पीठ राहिले तर तुम्ही ते काढून घेऊ शकता. तर बघू शकता मस्त असा हा उंडा येतोय करायला.
तर आता आपण पिठामध्ये गोळवून ही पोळी लाटायला सुरुवात करूया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं नाही, तर इथे मी तांदळाची पिट्टी घेतलेली आहे. तांदळाच्या पिट्टीवरती जर पोळी लाटली तर मस्त अशी सुळसुळीत लाटता येते, पुढे सरकते आणि पीठ बिलकुल राहत नाही तांदळाचं, म्हणून तांदळाच्या पिट्टीवर कायम तुम्ही पुरणाची पोळी लाटा. थोडं थोडं पीठ लावून आपल्याला ही एकसारखी पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे पोळी आपली लाटून झालेली आहे, पूर्ण पुरण पसरलेलं आहे काठोकाठ. तर पॅनवरती आता आपण तूप घालूया आणि पोळी घालूया तव्यावरती. तर आता आपण पलटी करून घेऊया. तर अशा पद्धतीनेच मी पुरण वाटून तुम्हाला दाखवलेलं आहे, झटपट बनणारे हे पुरण वाटून दाखवलेलं आहे. तर त्याच पुरणाची ही पोळी आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि लाटतेवेळी एकही त्याच्यामध्ये डाळीचा कण आलेला नाही. तर वरतून भरपूर असं तूप लावायचं आहे आणि खमंग आणि खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची आहे. तर इथे आपली झटपट पोळी झालेली आहे भाजून. तर पोळी भाजण्यासाठी खूप काही वेळ लागत नाही, पटकन भाजली जाते. तर आता आपण पुरणपोळीला काढून घेऊया. तर किती मस्त लुसलुशीत झालेली आहे. तर अशा पद्धतीने दुसरीही पोळी आता लाटून घेऊया. तर काठोकाठ हे पुरण गेलेलं आहे पोळी लाटताना, तुम्ही बघू शकता. तर सर्व पोळ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. भरपूर असं तूप लावून मी इथे मस्त खरपूस अशा ह्या पुरणपोळ्या लाटून आणि भाजून घेते. तर एक ही पोळी इथे फुटलेली नाही, सर्व पोळ्या इथे आपल्या मस्त लाटून भाजून झालेल्या आहेत, खरपूस अशा खमंग लुसलुशीत. तर काठोकाठ भरलेल्या पुरणाच्या पोळ्या ह्या अतिशय सुंदर झालेल्या आहेत आणि आणि मऊसूत पण झालेल्या आहेत, काठोकाठ पुरण भरलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही पुरण न वाटता स्मॅश करून पुरणपोळी बनवू शकता. तर त्यासाठी डाळ चांगली शिजणं महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपली ही पुरणपोळी मस्त होईल. तर मी तुम्हाला तोडून दाखवते किती मस्त अशी लुसलुशीत झालेली आहे, काठोकाठ पुरण भरलेलं आहे, खरपूस अशी पुरणाची पोळी होळी स्पेशल तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर तुम्हीही येत्या होळीला ही पुरणपोळी झटपट बनवा. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.